नमस्कार मंडळी, मी सरिता. माझ्या mini vlog-मध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज सकाळी लवकर म्हणजेच साडेपाचला उठले होते मी आणि आवरून मी वॉकिंग करण्यासाठी बाहेर पडले. मस्तपैकी सगळे व्यायाम प्रकार करून घेतले, खूप छान वाटलं आणि गवतावर पण चालले, खूप छान वाटलं. त्यानंतर सर्व झाल्यानंतर आम्ही आमच्या घरी आलो. तर गार्डनमध्ये आम्हाला हा भारद्वाज दिसला. त्यानंतर फुलं मस्त घेऊन आले, छान लाल फुलं मिळाली, जास्वंदी. आणि त्यानंतर देवांची पूजा आंघोळ झाल्यानंतर केली. त्यानंतर मी आमच्या गणपतीची पूजा करून घेतली. त्यानंतर मैत्रिणीच्या गणपतीला जाऊन आले. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तर नक्की लाईक सबस्क्राईब करत चला. Bye bye.